आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी बनवतो आहे. विदर्भ स्पेशल गव्हाच्या पिठाची उकडपेंडी. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. घरच्या साहित्यातनं तुम्ही ही नाश्त्याची रेसिपी बनवू शकता आणि खूपच टेस्टी लागते. आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या recipes टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण vidarbha special ukadpendi बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे रोज आपण पोळ्या बनवतो तेच गव्हाचं पीठ आहे, एकदम बारीक पीठ आहे. उकडपेंडीसाठी आपल्याला जाडसर गव्हाचं पीठ हवं आहे. आता त्याच्याकरता आपण 1/4 कप रवा टाकून घेतो या गव्हाच्या पिठामध्ये, म्हणजे त्याचं टेक्स्चर असं रवाळ होईल. आणि जर तुमच्याकडे जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ असेल तर रवा नाही टाकला तरी चालणार आहे. आता आपण 1/4 कप रवा 1 कप गव्हाच्या पिठासाठी वापरलेला इथे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. या उकळपेंडीला तेल जरा जास्त लागतं, पण सगळंच तेल आपण एकदम नाही टाकत आहे. हाफ टीस्पून आपण मोहरी टाकतो आहे, हाफ टीस्पून आपण जिरं टाकतो आहे आणि 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्या टाकून घेतो आहे आपण. 3 लसणाच्या पाकळ्या आहे त्या ठेचून आपण टाकून घेतो आहे. 2 पिंच हिंग टाकतो आहे आपण आणि कढीपत्त्याची 8-10 पानं आपण ती टाकून घेतलेली आहे. आणि या सगळ्या साहित्याला आपण छान परतवून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. फोडणी छान झाली पाहिजे, मोहरी जिरं छान तडतडलं गेलं पाहिजे. आणि हे कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपण 1 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण शेंगदाणे टाकून घेतो आहे आणि ह्याला पण आता छान तेलावर परतवून घेतो आहे. कमी गॅसवर आपण सगळं साहित्य छान परतवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आपण आणि तो बारीक चिरून तो टाकून घेतो आहे. आणि ह्या कांद्याला आपण कमी गॅसवर 3-4 मिनटं गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घेतो आहे. सतत परतवत राहायचं नाही तर कांदा खाली लागू शकतो. 4 मिनटं आपण कमी गॅसवर कांदा परतवून घेतला आहे. बघू शकता किती छान परतवल्या गेलं आहे, हलकासा गोल्डन कलर आला आहे, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित परतवला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये छोट्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून तो टाकून घेतो आहे. टोमॅटो टाकायच्या आधी कांदा व्यवस्थित शिजणं गरजेचं आहे, कारण टोमॅटो टाकल्यावर कांदा व्यवस्थित शिजणार नाही. आता टोमॅटो 4-5 मिनटं आपण कमी गॅसवर शिजवून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून फ्रेश कोथिंबीर टाकतो आहे आणि टोमॅटो आणि कांद्यापुरती आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि याला आपण आता मिक्स करून घेतो आहे मिठाला आणि छान 4-5 मिनटं तरी टोमॅटो छान शिजवून घेतो आहे आपण.
आता 4 मिनटं आपण टोमॅटो कमी गॅसवर शिजवून घेतले आहे. बघू शकता किती छान शिजलेलं आहे. आता या स्टेजवर आपण त्याच्यामध्ये जी 1 कप कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ आहे, ते टाकून घेतो आहे आणि 1/4 कप आपण रवा टाकतो आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठला जो तुमच्याकडे असेल तो वापरू शकता. आणि याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. आपलं गव्हाचं पीठ गरम होईपर्यंत आपण मीडियम फ्लेमवर ठेवणार आहे. आता 1 मिनटं आपण मीडियम फ्लेमवर कणिक गरम करून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमी करतो आहे. आपली कणिक आता गरम झालेली आहे आणि कमी गॅसवर आपण 10 ते 15 मिनटं त्याला छान भाजून घेतो आहे गव्हाच्या पिठाला. सतत परतवत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं. महत्त्वाची टीप आहे की कमी गॅसवर कणिक आणि रवा हे दोन्ही छान परतवून घ्यायचं. जर गॅसची फ्लेम आपण जोरात केली तर व्यवस्थित परतवल्या जाणार नाही आणि उकळपेंडी मग चिकट होते. म्हणून आपण गॅसची फ्लेम कमी ठेवतो आहे आणि छान परतवून घेतो आहे त्याला. आणि अजिबात कंटाळा करायचा नाही परतवताना. जितकं छान ती परतवल्या जाईल कमी गॅसवर तितकी सुंदर उकडपेंडी होते, मोकळी मोकळी होते, नाहीतर मग ती घट्ट असं गोळ्यासारखी होते. आता 15 मिनटं कमी गॅसवर आपण गव्हाचं पीठ परतवून घेतलं आहे. बघू शकता किती छान परतवलं गेलं आहे. एकदम मोकळं मोकळं झालेलं आहे पीठ आणि रवाळ झालेलं आहे. आता आपण ह्या पिठामध्ये मीठ टाकून घेतो आहे. मीठ आधी आपण टोमॅटो आणि कांदा शिजवताना टाकलेलं आहे, त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपण साखर टाकलेली आहे, हाफ टीस्पून आपण हळदी पावडर टाकलेली आहे, 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि आता त्याला सगळ्या मसाल्यांना आपण छान कमी गॅसवर परतवून घेतो आहे 1 ते 1.5 मिनटं. कोरडे मसाले आपण गव्हाचं पीठ छान भाजल्यानंतरच टाकायचं, नाहीतर ते आधी टाकलं तर ते गव्हाचं पीठ भाजताना ते करपू शकतं. आता सगळे मसाले आपण गव्हाच्या पिठासोबत भाजून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण 3 टेबलस्पून दही टाकतो आहे. आंबट दही वापरायचं आणि जर आपल्याकडे दही नसेल तर तिथे ताकाचाही वापर तुम्ही करू शकता. अर्धा वाटी ताक टाकू शकता इथे. दह्यामुळे उकळपेंडीला स्लाइटली अशी आंबट टेस्ट येते, त्याच्यामुळे उकळपेंडी एकदमच टेस्टी लागते. आता आपण दही छान मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. आता आपण 1.5 टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. सुरुवातीला आपण थोडं तेल टाकलं आहे आणि जर जास्त तेल सुरुवातीलाच टाकून घेतलं तर गव्हाचं पीठ सगळं तेल शोषून घेईल आणि आता आपण टाकल्यामुळे गव्हाचं पीठ अजून मोकळं होईल आणि आपली उकळपेंडी सुटी सुटी होईल, नाहीतर ती गच्च होण्याची शक्यता असते, घट्ट होण्याची शक्यता असते. आता आपण छान 1 मिनटं त्याला परतवून घेतो आहे. सगळ्या गुठळ्या आहेत त्या काढून घेतो आहे आणि छान परतवून घेतो आहे.
आता बघू शकता किती छान टेक्स्चर आले आहे, एकदम परफेक्ट टेक्स्चर आलं आहे त्याला, रवाळ असं, आणि छान परतवलं गेलं आहे आपली गव्हाचं पीठ आणि रवा. आपण 1 कप गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते आता थोडं थोडं करून ह्याच्यात टाकून घेतो आहे. गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर आपली उकळपेंडी गोळा होतो, त्याचा घट्ट गोळा होईल आणि ती अशी सुटी सुटी होणार नाही. म्हणून गरम पाण्याचाच वापर करायचा आणि थोडं थोडं टाकायचं गरम पाणी आणि मिक्स करत जायचं. आता पुन्हा थोडंसं गरम पाणी आपण टाकून घेतो आहे, एकदम बॉइलिंग वॉटर आहे आणि मिक्स करून घेतो आहे. छान मिक्स करायचं. आता बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अजून थोडं गरम पाणी टाकतो आहे. पूर्ण 1 कप आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हलकंसं मिक्स करतो आहे आणि याला झाकण ठेवून कमी गॅसवर 2 मिनटं वाफ काढून घेतो आहे आपण. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आता 2 मिनटं आपण वाफेवर शिजवून घेतले. आता आपण झाकण उघडून बघतो आहे. आपली उकळपेंडी पहा किती छान शिजलेली आहे आणि त्याचं टेक्स्चर पण पहा किती छान आलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मोठी करतो आहे आणि मोठ्या फ्लेमवर आपण 1 मिनटं त्याला छान परतवून घेतो आहे, म्हणजे ती उकळपेंडी एकदम सुटी सुटी होते आणि त्याच्यात जर गुठळ्या झाले असतील तर त्या आपण मोडून घ्यायच्या. आणि अशी बघू शकता किती रवाळ अशी मोकळी मोकळी उकळपेंडी आपली तयार झालेली आहे. छान टेक्स्चर आलेलं आहे. आता याच्यामध्ये 2 टेबलस्पून फ्रेश कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम बंद करतो आहे आपण आणि कोथिंबीरला छान मिक्स करून घेतो आहे. आपली टेस्टी अशी vidarbha special ukadpendi तयार झालेली आहे. बघू शकता किती मोकळी मोकळी झालेली आहे, एकदम टेस्टी आहे. त्याचं टेक्स्चर दाखवते आता मी तुम्हाला, किती छान टेक्स्चर आलं आहे ते बघा. आता या टेस्टी अशा झटपट होणाऱ्या उकळपेंडीचं आता आपण प्लेटिंग करून घेतो आहे. vidarbha special उकडपेंडीचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. त्याच्यासाठी आपण एका प्लेटमध्ये उकळपेंडी काढून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेल्या कांद्याने त्याला गार्निश करून घेतो आहे. त्याच्यावर थोडं कोथिंबीर टाकतो आहे, थोडं सुकं खोबरं टाकतो आहे आणि बारीक शेव टाकून गार्निश करून घेतो आहे. एकदम टेस्टी अशा या उकरपेंडीच्या रेसिपीचं प्लेटिंग करून झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. हे तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.